नमस्कार. बच्चू कडू हे अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharadpawar यांनी फोन केला, हे माहिती समोर आली आहे. माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू हे अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला यांच्या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन ते आंदोलनाला बसले आहेत. बच्चू कडू यांनी सगळं काही सांगितलं आहे की मी अन्नाचा एकही कण घेणार नाही. अशातच आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharadpawar यांनी बच्चू कडू यांना फोन केला असल्याची चर्चा समोर आली आहे. नेमकं या दोघांच्या चर्चेत काय रंगलं ते पाहूया. sharadpawar यांनी आज आंदोलनाला बसलेल्या बच्चू कडू यांना फोन करत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली, तसेच आंदोलनाबाबत माहिती विचारली. यावेळी बच्चू कडू यांनी सांगितले की कलेक्टर आणि ACP भेटायला आले होते, तसेच पालकमंत्र्यांशी बोलणं झालं आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग आयोजित करून देऊ अशी माहिती दिली आहे. मात्र मी मीटिंगच्या बाबत बदल्यात उपोषण मागे घेणार नाही, आम्हाला भेट नको, निर्णय हवा आहे. यानंतर बच्चू कडू यांनी तुमच्याकडून उद्या आंदोलनाची माहिती घेण्यासाठी आलं तर बरं होईल असं म्हटलं. बच्चू कडू यांनी प्रमुख मागणी ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची आहे. त्यांच्या याच मागणीला मनोज जरांगे यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. उद्या 11 जून दुपारी 4 वाजता मनोज जरांगे बच्चू कडू यांच्या आंदोलनास्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत. यावेळी दोघांमध्ये काय चर्चा रंगते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बच्चू कडू यांनी पुकारलेल्या आंदोलनामुळे त्यांची प्रकृती खालावत आहे. या आंदोलनामुळे त्यांचे वजन 2 किलोंनी घटले आहे. तसेच बच्चू कडू यांचा बीपीही लो झाला आहे. त्यांनी तात्काळ औषधं घ्यावीत असा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. मात्र बच्चू कडू यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. त्यांचं म्हणणं, कितीही अशक्तपणा आला तरी मी खंबीर आहे. मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.